मंडळी, स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आजचा विषय पा आजचा थंबनेल पाहून तुम्हाला आजचा विषय कळालेला असेल, तर आपण आजच्या विषयावर बोलू. तुम्ही आणि मी सगळेच आपण मोबाईल यूज करतो, लोकांचे व्हिडिओ बघतो, लोकांचं सगळंच बघतो, <laughs> म्हणजे इन्स्टावर बघतो, फेसबुकवर बघतो आणि यूट्यूबला पण बघतो. तर आपण वेगवेगळ्या माध्यमाद्वारे व्हिडिओ बघत असतो. तर काही असे व्हिडिओ असतात, आपणही असं करावं, आपणही त्यांच्यासारखे घर बसून पैसे कमवावे. तर मी असंच एक एका बाईचा व्हिडिओ पाहिला होता. तिचं मी नाव नाही सांगणार, कदाचित तुम्हीसुद्धा ते तो व्हिडिओ पाहिला असेल. तर तिचं नाव सांगते, तिचं नाव कदाचित रेश्मा का काय असंच होतं आणि तिचे व्हिडिओ भरपूर चालतात. तर तिने एक व्हिडिओ केला होता का म्हणत होती घरी बसून पैसे कमवायचे, म्हणजे एका ॲप होता आणि तो इन्स्टॉल करायचा आणि तिथं फक्त असं स्पेलिंग येणार होतं, ते स्काईप करायचं आणि त्याच्यात जे स्पेलिंग आले ते तिथं दाखवायचं आणि मग आपल्याला पैसे भेटणार होतं. तर मी म्हटलं किती सोपं आहे हे, जर आपण चला बरं आपण उघडून बघू आणि खरंच असं होतं का पाहू. तर मी जेव्हा तो ॲप डाउनलोड केला आणि डाउनलोड केल्यावर डाउनलोड केला आणि नंतर मला कळालं का याच्यामध्ये ते म्हणतात तुम्हाला हे करावं लागेल, रजिस्ट्रेशन करायला लागेल. आणि तिने तर तिथं सांगितलं नाही, कारण असे लोकं असतात फसवतात. तिने तिथंच काहीच नाही सांगितलं का रजिस्ट्रेशन तुम्हाला करावं लागेल आणि तुम तुम्हाला तिथं सांगितलं जाईल का सहाशे नव्याण्णव रुपये तुम्हाला रजिस्ट्रेशनची फी आत्ताच भरावी लागेल आणि नंतर तुम्हाला सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये नंतर हळूहळू द्यावे लागतील आणि तिथून पुढं जेवढे तुम्ही हे कराल तेवढे तुम्हाला पैसे नंतर भेटतील. तर त्या ॲपची काय गॅरंटी का आपण ते सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये पेड करूनसुद्धा आपल्याला तिथून पैसे भेटतील? खरोखर ही जेवढी मोठे सेलिब्रिटी असतात आणि हे जे ॲपचं र हे करतात, ॲपबद्दल माहिती सांगतात आणि जनतेला फसवतात, म्हणजे जनतेला त्याच्याला त्याच्याकडे आकर्षण करून देतात आणि जनता घरी बसून पैसे कमवायचे असं असं त्यांना वाटतं आणि ते प्रयत्न करतात. तर त्यांना तेव्हा कळतं आणि नंतर ते फसतात. तर अशा लोकांनी पहिल्यांदाच सांगायला पाहिजे, तुम्हाला जर घरी बसून पैसे कमवायचे असेल तर तुम्हाला पहिलं रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि नंतर तुम्हाला एवढे पैसे भरावे लागतील आणि नंतर तुम्हाला पैसे भेटतील बाबा. पण हे लोकं असे सांगत नाही, कारण यांना रजिस्ट्रेशन म्हणजे यांनी ॲप ओपन केला, आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊन ॲप ओपन केला तर त्यांना पैसे भेटत असतील कदाचित, म्हणून हे लोकं सांगत नाही. तर अशा ॲपवर तुम्ही विश्वास ठेवू नका. मी ह्या ॲपचं पाहिलं म्हणजे करून भेटतात का पैसे, पण नाही भेटत, तसं काय नाही, ते आपल्यालाच लुटता. पहिले सहाशे नव्याण्णव रु नव्याण्णव रुपये भरा म्हणता. तर तुम्ही अशा कोणत्याही ॲपच्या मार्गात पडू नका, कारण हे सगळं फसवतात. आणि जेव्हा मी तिचं अकाउंट पुन्हा पाहिलं तर हिने काय काय माहिती दिली बाबा याच्याबद्दल अजून, तर तिने कमेंट सेक्शन बंद करून ठेवलं होतं. कारण लोक जेवढ्या लोकांनी तिचं ऐकलं असेल आणि ॲप खोलला असेल त्यांना सगळ्यांना सहाशे नव्याण्णव रुपये मागितले असेल रजिस्ट्रेशनचे आणि त्या सगळ्यांनी तिला शिव्या दिल्या असणार. तर तुम्ही असं कोणी तुम्हाला कोणताही सेलिब्रिटी असेल तर म्हणत असेल तुम्ही ह्या ॲपवरून घरी बसून फुकट पैसे कमवू शकता, तर अशा ॲपवर लक्ष देऊ नका आणि अशा सेलिब्रिटींवर सुद्धा लक्ष देऊ नका, कारण हे सगळं ते स्वतः पैसे कमवतात आणि तुमच्यासारख्या साध्या भोळ्या, माझ्यासारख्याही साध्या भोळ्या लोकांचा फायदा घेतात. म्हणजे आपण ॲप डाउनलोड करतो, आपला एम बी जातो, आपलं सगळं जातं आणि आपण फसतो. तर अशा खोट्या याच्यात फसू नका, म्हणजे हे सगळं खोटंच असतं. तेव्हा मी पाहिलं आणि मग मला वाटलं होतं एक दोन तिला शिव्या पण द्यावा, कशाला खोटं माहिती देते, पण तिने कमेंट सेक्शन बंद केलं होतं. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, जेव्हा तुम्हाला सेलिब्रिटी म्हणतात तुम्ही असे घरी बसून असं पैसे कमवू शकता, तर अशा लोकांच्या नादी तुम्ही लागू नका आणि तुमचे पैसे तुम्ही वाया घालू नका. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या फेसबुकवर आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि त्यांनाही सांगा का जे म्हणता माझं ॲप डाउनलोड करा, तुम्हाला फुकट पैसे मिळतात, तुम्हाला घरी बसून मिळतात, यांच्यावर विश्वास ठेवू नका, असं काहीही होत नाही.